या भावात
पोटापुरतं पिकवलं तर फायद्यात राहील बाग.
तेवढंच मात्र.
बस, दुसरं काही
काय सरकारकडे काय मागणी राहील तुमची यावर्षी?
सरकार नाही ना, काय नाही आहे त्याच्या परिस्थितीमध्ये त्यानं दोन हजार पुढे जाऊ नये आणि त्याच्या आत मात्र घेऊ नये. शेतवळ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset YouTube, Insta आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस December दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले आता जवळपास दहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीतील ता कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, हा संपूर्ण ट्रॅक्टरमधील कांदा बाजारभावाचा व्हिडिओ राहणार आहे आणि मित्रांनो, नुसता बाजारभाव नव्हे तर आपण शेतकऱ्यांशी आज संपूर्ण चर्चा करणार आहे की या वर्षीचा दोन दोन हजार पंचवीस आहे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप घातक वर्ष गेलेले आहे. कारण प्रत्येक पिकामध्ये कोणत्याही प्रकारचा नफा जास्त झालेला नाही, नुकसानी जास्त झालेलं आहे. त्यानुसार जर बघित बघायला गेलं तर या वर्षी शेती परवडनशी झाली. त्यानुसार जे आजचे बाजारभाव आहे आणि मिळालेलं उत्पादन आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं खरंच भागतंय का विचारायला आपल्याला आपण आज विचारणार आहे मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याला की तुम्हाला खरंच या वर्षी जो जो शेतीमध्ये जो माल केलाय या वर्षी जर बघायला गेलं तर पावसामुळं टोमॅटोची तीच परिस्थिती झाली. फुल सीझनला फुल माल चालू असताना सुद्धा शंभर ते दीडशे, दोनशे, अडीचशे रुपयेपर्यंतच मा मार्केट मिळालं. त्यातून पण पाहिजे तेवढं उत्पादन झालं नाही. त्यानंतर राहिला विषय द्राक्ष शेतीचा आहे. आता आपल्या इकडं आमच्या इकडं भरपूर प्रमाणात द्राक्ष शेती होती मित्रांनो. नाशिक जिल्हा म्हटल्यावर द्राक्ष शेतीचं माहेरघर आहे. तर द्राक्ष शेतीचे पण मित्रांनो तेच आले. त्यानंतर आता कांद्याची पण तीच परिस्थिती. कांदा सुद्धा मित्रांनो फुल सीझन उन्हाळ कांद्याची पण तीच परिस्थिती झाली. म्हणजे काढल्यापासून तर आज ठेवलं December महिना, एप्रिल तर बघायला गेलं तर सात आठ महिने मग कांदा सांभाळून सुद्धा बाजारभाव अपेक्षित मिळाला नाही किंवा पाहिजे तेवढा नफा त्याच्यामध्ये झालेला नाही. त्यामुळे शेतकरी या वर्षी हवालदिल झालेला आहे. त्यामुळे आत्ताचे जे बाजारभाव मित्रांनो, हा जरी लाल कांदा आपल्याला आत्ता जरी दिसत असेल मित्रांनो, काही काही ट्रॅक्टरांना काही गाड्यांना तो भाव भेटतोय तीन हजार पंचवीसशे, हे सुद्धा पुरेनाशे भाव आहे मित्रांनो. जर बघायला गेलं तर खर्च खर्च आणि उत्पादन याच्यात कोणत्याही प्रकारचा समतोल नाही. आणि त्या त्यानुसार परत सरकारने पण थोडीशी हे घ्यायला पाहिजे, बाहेर निर्यात करायला पाहिजे. कारण की फक्त खाऊन खाऊन आपल्या भारतात किती खाणार आहे मित्रांनो. बाहेर जेवढा कांदा निर्यात होईल तेवढा शेतकऱ्यांना फायदा होईल, शेतकऱ्यांना होईल, व्यापाऱ्यांना होईल, सगळ्यांनाच फायदा होईल. पण मित्रांनो, आजची शेतकऱ्यांची जी परिस्थिती, ती शेतकऱ्यांची परिस्थिती हालाकीची परिस्थिती, त्यानुसार बघायला गेलं तर आज शेतकऱ्यांना कमीत कमी कांद्याचा जर बाजारभाव बघायला मिळालं पंचवीसशे ते तीन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आता सुद्धा भेटायला पाहिजे होता. तो बाजारभाव आता पण भेटत नाही मित्रांनो. आता सीझन चालू झालेला आहे, जवळपास December महिना संपत आलेला आहे आणि बा आवक पण बऱ्यापैकी यायला लागली मित्रांनो. जे जे आधीचे कांदे होते मित्रांनो ते पूर्णपणे पावसाने जाम केले, त्याच्यामुळे आधी आवक नसल्यामुळे थोडेफार बियाण्यांचे बी बीज उत्पादनासाठी जे कांदे जायचे त्याला पण बऱ्यापैकी भाव मिळाला. पण मित्रांनो, आता सरासरी ॲव्हरेजमध्ये माल यायला लागले तर बाजारभाव चढ उतार चढ उतार चालू आहे. पाहिजे तेवढे बाजारभाव अपेक्षित शेतकऱ्यांना मिळत नाही, त्याच्यामुळे शेतकरी नाराज मित्रांनो. आणि आजची काय परिस्थिती आपण संपूर्ण शेतकऱ्यांना विचारणार आहे की तुम्हाला खरंच सरकारविषयी त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊ मित्रांनो आपण. आणि जे बाजारभाव आहे, अपेक्षित बाजारभाव त्यानुसार तुम्हाला मिळतोय का हे पण आपण जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण व्हिडिओ बघत जा मित्रांनो. आपण दररोजच्या अपडेटसाठी चॅनल चालू केलं आहे, संपूर्ण जो बाजारभाव आहे लोएस्ट पासून तर हायेस्ट पर्यंत सगळे बाजार तुम्हाला बघायला मिळेल. आणि कोणता क्वालिटी कोणत्या जी का जो भाव जातोय मित्रांनो त्या क्वालिटीनुसार आपण सांगत असतो. का हा कांदा बीज उत्पन्नाला चाललाय का लोकल मार्केटिंगला चाललाय का एक्सपोर्ट मार्केटिंगला चाललाय ते आपल्याला बघायला मिळणार आहे. जाणून घेऊ आजच्या बाजारावर. फार्मासेटला कनेक्ट राहा. मी karannikhade दररोजच्या अपडेट देत राहतो मित्रांनो तुम्हाला. धन्यवाद. लालचे लालचे कांदा लिलाव चालू झालाय आणि पहिलीच गोल्टी छोट्या ट्रॅक्टर मधली क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय भाव गेली दादा ही?
तेराशे.
तेराशे रुपये. कुठले?
पारगाव.
बर ठीक आहे. माऊली किती गेलो हा? पंधराशे ब्याण्णव रुपये गेला मित्रांनो. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल. क्वालिटी बघू शकता. पंधराशे ब्याण्णव रुपये, एक हजार पाचशे ब्याण्णव. कान मंडळ आहे का? ठीक. किती गेले हो काका? सोळाशे त्रेपन्न रुपये, एक हजार सहाशे त्रेपन्न रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार सहाशे त्रेपन्न रुपये. कुठला आहे कांदा?
वडणार बाहेर.
वडनेर भैरव. बर, सोळाशे त्रेपन्न. माऊली किती गेला हा? सतराशे रुपये. सतराशे रुपये झाला मित्रांनो. लालचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज एक साईज मध्ये मीडियम साईजची सतराशे रुपये. कुठला दिगवत? काय परिस्थिती काका? याच्या आधी विकले तुम्ही कांदा?
काय विकले होते पण आता असंच चालू आहे, पावसामुळे बी एक पटन भावामुळे दुप्पट झाला आता हे.
ठीक आहे. म्हणजे मागच्या आठवड्यात त्याच्या मागच्या महिन्यात विकले काही कांदा?
पंधरा दिवस झाले त्याला.
किती काय भाव गेला होता तेव्हा?
तो एकोणीसशे गेला होता.
एकोणावीसशे रुपये. आणि आजचा सतराशे रुपये.
आज सतरा.
काय वाटतं एकंदरीत तुमचं कांदा उत्पादन आणि निघणारा खर्च, म्हणजे खर्च करून जर कांदा आहे तो परवडतोय की या भावात?
पोटापुरतं पिकवलं तर फायद्यात राहील मला, बस दुसरं काही नाही.
तेवढंच मात्र. काय सरकारकडे काय मागणी राहील तुमची यावर्षी?
सरकार नाही ना काय नाही आहे त्याच्या परिस्थितीमध्ये त्यानं दोन हजार पुढे जाऊ नये आणि त्याच्या आत मात्र घेऊ नये. शे दोनशेचा बदल ठेवा, पण असे तीन हजार पाच हजार ना असे पाचशे रुपये दोनशे रुपये मध्ये काय परवड.
एक स्थिर बाजारभाव पाहिजे.
एक स्थिर पाहिजे.
म्हणजे एक तर पाच हजार आहे नको.
नागरिक सर्वसाधारण नागरिक हक्काचंच म्हणतो ना आपण, तसं केलं पाहिजे ना.
बरोबर, ठीक आहे,
आता ते ज्याला लावायचं ना तो लावीन, नाही तर लावणार नाही.
बरोबर. खरी परिस्थिती काय म्हणजे यावर्षी तुम्ही जेवढा खर्च केला तेवढं उत्पादन निघू राहिलं कांद्यामधून.
नाही निघणार, कोणाचंच नाही निघणार.
खरी परिस्थिती म्हणजे जो बाजारभाव माग तीन हजार पंचवीसशे पस्तीसशे रुपये जरी गेला तर ते कांदा किती निघत होता एकरामध्ये तो
क्विंटल काय नाही निघत आहे, काय परवडत?
आता एकरामध्ये आता उन्हाळा निघतो तीन ट्रॅक्टर चार ट्रॅक्टर पर्यंत.
कांदा? नाही नाही, आताचे जे कांदा बाजारभाव होता मागचा,
आत्ताचा म्हणजे अहो तीन यामध्ये साडेतीन घेतला कांदे एवढी.
एक एक ट्राले निघायचे, एक एक दीड दीड ट्राले.
हा
ठीक आहे, म्हणजे तो पण परवडणारा नाही होतो आत्ताच्या काळामध्ये.
नाही परवडणार पीक नाही आता राहिली.
दीड एकर मधला एक दीड एकर मधला एकच ट्रॉली.
हा ना, तीस एक क्विंटल इथले माल,
केव्हा
हा, तीस
पंचवीस ते तीस.
काका तीस क्विंटल भरल का?
पावसामुळे खराब झाले.
हा ना, मग पंचवीस ते तीस क्विंटल.
बावीस तेवीस क्विंटल ट्रॉली भरली
पंचवीस ते तीस क्विंटल बस.
बरोबर, खरी परिस्थिती.
मग
म्हणजे तो बाजारभाव जरी दिसत असला तो तो
पिकवायला माल हे सर्वच गोष्टी
काहीच कामाचं नाही
परवडणार नाही आता शेतकरी.
आणायचा खर्च पेटत नाही
तुम्ही मजुरी बघा, खादीचे भाव बघा, औषध,
बरोबर आहे,
म्हणजे लेबर चार्जेस इथपर्यंत तेवढा आहे, लेबर
त्याच्यानंतर बाजारभाव बघायचा.
बरोबर आहे.
चार्जेस
आज लावायचे आणि काढायचे जर बघायला गेलं तर ती ती
बारा हजार रुपये एकर लावायचा, चौदा हजार पुन्हा काढायचा, गाडी भाडं वेगळं, खादी वेगळे, औषध वेगळे.
बरोबर, ठीक आहे. आपण तर आपली मजुरी वेगळीच तर.
आपलं वेगळंच आहे.
आपलं काही राहतच नाही.
बरोबर आहे,
एक खादीची गोणी घेतली दोन हजार रुपयाला भेटत.
याच्यापेक्षा आहे ना बरं का,
तुम्ही महाजन
बरोबर आहे.
म्हणजे आज अनुदान
घ्या, चौदा
मोकळ्या मनानं सांगावं बरं
झिरो आहे बा असं.
पस्तीस चौदा घ्या, अठराशे चाळीस घ्या, काही घ्या तुम्ही.
का साहेब, बरं का
अहो, सर्व शाळाचे नाही यांचेच
हा
येई नाही ना, सरळ गांजाला परवानगी द्यावा थोडी थोडी शेतकऱ्याला.
गमती आहे. मार्केट काय तिकडं काय लगेच उतारला का?
बरोबर आहे.
तिकडं मार्केट आहे.
नाही, निर्यात आहे ना जी चालू होते ना ते चालू ठेवायला पाहिजे. कमी म्हणजे कधी बंद कधी चालू असं नाही व्हायला पाहिजे. निदान तेवढा तरी बाजारभावाला आपला हातभार लागेल बा असं.
काय आता धोरणच असं कसं आहे ते चुकीचं एवढं ठरेल.
बरोबर आहे.
शेतकऱ्यांविरुद्ध जोर चुकीचं आहे.
ठीक आहे, चला मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. साईज एक साईज मध्ये, कलर क्वालिटी चांगली कांद्याला. सतराशे सत्तर.
सत्तर.
कुठला दादा कांदा?
डोलबारी.
ठीक, बघू शकता साईज आहे सगळी पन्नास पंचावन्न प्लस साईज येईल सुपर क्वालिटीमध्ये. काय भाव झाला दादा?
सतराशे
बारा, सतराशे बारा रुपये. कुठला कांदा?
कजवाडे, मालेगाव.
तालुका मालेगावचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं दादा हे आपलं?
येलोरा.
किती शिल्लक आहे अजून का शेवट झाले?
नाही, झाला शेवटची गाडी.
ओके, चालेल, धन्यवाद. लाल कांदा आहे की नाही तिकडे?
लाल कांदे कमी दे.
ओके. रिजेक्शन मध्ये मित्रांनो थोडासा हलका माल आहे, सातशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये मीडियम. ठीक. उन्हाळ्याचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्याला, कलर क्वालिटी आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे सगळा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कोणी काका तुम्ही का? कुठले कांदे?
कनकापूर.
कनकापूर देवळा. ठीक आहे. एकोणावीसशे ना?
एकोणीस.
लगेच घ्या धरा. कोणतं बियाणं होतं आपले?
बेलाच आहे.
बेला संपला कांदा काय शिल्लक आज? ठीक, ओके.
अजून तीन ट्रॅक्टर.
सोळा बावन्न, साडे सोळाशे रुपये. दुगाव.
दुगाव गिरणारा.
ठीक आहे, दुगाव गिरणाराचा कांदा आहे मित्रांनो, साडे सोळाशे रुपये गेला आहे. कांदा क्वालिटी बघू शकता. कोणतं बियाणं होतं काका आपले?
हा, प्रशांत.
प्रशांतचं बियाणं होतं. आणि आता तुमचा या वर्षीचा किती दिवस झाले तरी कांदा साठून?
साडेसात महिने.
साडेसात महिने झाले. परवडला का या वर्षी कांदा उत्पादन आणि खर्च?
परवडला नाही काही, खर्चही निघाला नाही.
काय वाटतं एकंदरीत तुम्हाला कांदा पिकी आहे आत्ताच्या मितीला खर्चाच्या मानाने?
खर्चाच्या मानाने काही शून्य बजेट आहे.
शून्य झालंय. ठीक. आणि जेव्हा काढला तेव्हा तो बाजारभाव तुम्हाला जवळपास, आणि आज डिसेंबर चालू आहे, डिसेंबर संपला जवळपास, अवघड परिस्थिती.
तेव्हा बाजार भाव असाच होता. साडेसात महिन्यातही तोच आहे. परिस्थिती गंभीरच आहे.
ओके, चालेल. काय तरी तुम्हाला सरकारची काय मागणी राहील का, काय करायला पाहिजे
सर- सरकारला आता काय मागणी करायची?
शेतकऱ्यांविषयी काही?
सगळं संपलं शेतकऱ्यांचं, आता सरकार काय करणार आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे. पण मग तुम्हाला काहीतरी मागणी असेल ना, काय काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी बाजारभाव वाढीसाठी काय करायला पाहिजे?
पूर्ण सीझन संपून गेलं. शेतकऱ्यांना दुसरा पर्याय काय? कुठतरी रस्ते रोको सरकारच्या नावाने,
<laughs> अवघड परिस्थिती. हा ना,
आहे का नाही?
ठीक. परमेश्वर मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे, साईज चांगली कांद्याला, कलर आहे कांद्याचा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला हो दादा, किती गेला?
अठराशे पंच्याऐंशी.
अठरा पंच्याऐंशी. ठीक. नांदूर मधमेश्वर सतराशे रुपये. मित्रांनो उन्हाळ्याचाच कांदा आहे, कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची, सतराशे रुपये कांदा गेलेला आहे. साईज. कुठले दादा कांदे?
कोरडगाव.
निफाड कुरडगाव. बर, तेरा ऐंशी. ठीक, तेराशे ऐंशी रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, उन्हाळ्याचाच आहे, तेरा ऐंशी रुपये. कातरगाव गेला दादा?
हो, तिकडे.
महा कोणता आहे? काय गेला?
चौदाशे.
चौदाशे रुपये. कात्रगावच का?
कातरगाव.
बरं, चौदाशे रुपये, एक हजार चारशे. उन्हाळचा कांदा आहे. तुमचं स्वतःचा आहे का? काय परिस्थिती काका यावर्षी? कांदा ठेवून तुम्हाला परवडला काय का?
नाही नाही, काहीच नाही, अवघड झालं यंदा.
किती दिवस झाले तरी कांदा साठवणूक करून?
एप्रिलमधून साठ गेले.
म्हणजे जवळपास सात ते आठ महिने होत आले.
हा, सात आठ महिने झाले.
ठीक आहे, चालेल. पंधरा पंधराशे एक्केचाळीस रुपये झालाय मित्रांनो. उन्हाळचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंधरा एक्केचाळीस रुपये. ठीक आहे. कातर का? तुम्ही कुठले दादा?
पुरेचे.
शेलूपुरीचे. काय कांदा लाल कांदा आहे का आपला?
लाल कांदा आहे.
ठीक आहे, नंतर आहे. बाराशे पाच रुपये ॲव्हरेज क्वालिटीमध्ये आहे मित्रांनो. उन्हाळचा कांदा आहे, बाराशे पाच रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, बारा पाच. मागे तुमची तीनशे रुपये, तीनशे रुपये गोल्टी गेली मित्रांनो.
तीनशे म्हणजे तुम्ही
ॲव्हरेजमध्ये एकदम बारीक गोल्टी, डायरेक्ट हलकी झाली. किती दिवस झाले आता गोल्टीला?
हिला आता भरपूर दिवस झाले.
ठीक. सतरा चाळीस रुपये झाला मित्रांनो हा कांदा. साईज बघू शकता, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. सतराशे चाळीस रुपये. तुमचा का दादा? वडाळी नजीक. बर.